श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, खात्री झाल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवू नका, कारण बाहेरून चांगला दिसणारा नारळसुद्धा देवासमोर नासका निघतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांच्या दिव्य संदेशाने, स्वामी समर्थ यांच्या या दिव्य संदेशाने आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे निश्चितच आपला हा आजचा संदेश खास होणार आहे. तसेच निश्चितच आजचा दिवस तुमचा स्वामीमय असणार आहे. निश्चितच आजचा दिवस तुमचा स्वामींच्या कृपेने आनंदी जाणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेमुळं आनंदी आणि स्वामीमय होईल. त्यामुळं तुम्ही स्वामी समर्थांचे हे दिव्य विचार ऐकत चला. जसं तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थांचे हे संदेश ऐकत चला. स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी राहतील, यामध्ये एक तीळ मात्रही शंका नाही. श्री स्वामी समर्थ. आता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. आणि जे स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले आहेत त्यांनी कृपया आपल्या स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट टाका. तसे तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत त्या स्वामींकडे कमेंट रूपामध्ये व्यक्त करा. त्यामुळं एक ना एक दिवस स्वामी तुमची ही इच्छा स्वामींपर्यंत निश्चितच पोहोचणार आहे. तुमचे जर मन चांगलं असेल, तुमचा जर आत्मा शुद्ध असेल तर स्वामी तुमच्या ह्या इच्छेला निश्चितच वाढ देतील, दाद देतील आणि तुमची इच्छा पूर्ण होऊन तुम्ही तुमचं जीवन स्वामीमय होईल, आनंदी होईल, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. श्री स्वामी समर्थ. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहेस. अरे जीवनामध्ये अडचणी तर येतातच, अरे जीवनामध्ये अडचणी तर येतातच, पण तू खचून जाऊ नकोस. तू तुझा संघर्ष चालू ठेव, तू तुझा संघर्ष चालू ठेव. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल, त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा, आनंदी ठेवा. कारण की आनंद हा दिव्य आहे आणि आनंदामधनं जे कार्य होतं ते कार्य इतर वेळेस होणार नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अशा तीन व्यक्तींना आपल्यापासून लांब ठेवा, कारण की अशा व्यक्तींना तुम्ही कधीच विसरू नका ज्यांनी वाईट काळामध्ये तुमची साथ सोडली आहे अशा लोकांचे मोल तुम्ही कधीच विसरू नका. आणि ज्यांच्यामुळं तुमच्यावरती वाईट वेळ आली आहे त्यांनासुद्धा तुम्ही विसरू नका. आणि वाईट काळामध्ये ज्यांच्याकडे तुम्ही मदत मागितली पण त्यांनी तुम्हाला मदत दिली नाही अशा लोकांनासुद्धा तुम्ही ओळखा आणि नक्कीच त्याचे पालन आपल्या जीवनामध्ये करा. कारण की असे लोक तुम्हाला नेहमी घातक असतात. अशा लोकांमध्ये च्या मनामध्ये जे तिरस्कार असतो तो तुमच्याविषयी असतो. त्यामुळं अशा लोकांपासून सावध राहा. नेहमी आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत ते बाहेरून ज्याप्रमाणे दिसतात त्याप्रमाणे आहेत का हे एकदा तपासून पहा. कारण की ज्याप्रमाणे बाहेरून चांगला दिसणारा नारळ देवापुढं नासका निघतो, त्यामुळं असे नारळरूपी काही लोक आहेत जे बाहेरून तर चांगले दिसतात पण त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी कपट असते, कपटबुद्धी असते, सूडबुद्धी असते. तुमचं चांगलं झालेलं त्यांच्या डोळ्यामध्ये नेहमी सलत असतं. ते वाईट विचार तुमच्याविषयी करत असतात. त्यामुळं अशा लोकांपासनं सावध राहण्याचा प्रयत्न करा, सावध राहण्याचा प्रयत्न करा. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमलं तरी एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा, एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा. मग बघा तुमच्या जीवनामध्ये स्वामी समर्थांची कृपादृष्टी कशा प्रकारे होते, स्वामी समर्थ तुमच्यावरती कशा प्रकारे मेहरबान होतात आणि तुमचं जीवन कसं सुखी करतात. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं कार्य करायचं असतं, आपण आपलं कार्य करायचं असतं. कुणाच्या वाईट विचारांना तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा असेल तर दुसऱ्याचे वाईट विचार, दुसऱ्यांचे वाईट शब्द तुम्हाला तीळ मात्रही हानी पोहोचवणार नाहीत. आपली इच्छा पूर्ण होणार हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपून आपल्याला विश्वासायुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. कारण की आपण जर आपली सर्व इच्छा, आपली सर्व बंधने स्वामींवरती सोडवली, आपले सर्व दुःख स्वामींच्या चरणी अर्पण केले तर निश्चितच स्वामी समर्थ यातून काहीतरी मार्ग काढून आपल्या इच्छेला शांत करतील आणि आपल्याला सुखी करण्याचा प्रयत्न ते करतील. कारण की आपण सर्व त्यांची लेकरे आहोत आणि त्यांचे लेकरं दुःखी असतील तर स्वामी समर्थांना ते कधीही चालणार नाही. त्यामुळं ते प्रत्येकाला एक संधी अवश्य देत असतात. आपल्याला ती संधी ओळखायची आहे आणि त्या संधीचं सोनं करून आपलं जीवन सुखी करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.
चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्राचा जप झाला तरीही नकळत दिवसभर आपल्याकडून झालेले पाप क्षणार्धात जळून खाक होतेच. चला तर मग जाता जाता आपण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या दिव्य महामंत्राचा जप करूयात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या दिव्य महामंत्राची कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. यामुळे इथं तुमच्या हातून ज्यावेळेस तुम्ही स्वामी समर्थांचा हा महामंत्र लिहाल त्यावेळेस तुमच्या तोंडामधनं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या दिव्य महामंत्राचा जप होईल आणि तुमच्या हातून जे नकळत चुकीनं काही पापकर्म घडले असतील तर ते जळून जातील, नष्ट होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येतील आणि पुण्याचा जो आकडा आहे तो तुमच्या जीवनामध्ये वाढायला सुरुवात होईल. यामुळे तुमचं जीवन निश्चितच सुखी होईल आणि समाधानी होईल. श्री स्वामी समर्थ. आत्तापर्यंत जर तुम्ही स्वामी समर्थ माझी आई या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या